Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की नणंद आणि सासू आलेले आहेत, तर त्यांना घेऊन गेलेलो आहे आम्ही साधना मिसळला. तर त्यावेळेस रविवार होता आणि खूप गर्दी होती, त्यामुळे आम्हाला टेबल नाही मिळाला लवकर. तर इथे झिप लाईन पण चालू झालेलं आहे, पहिले नव्हतं, आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो त्यावेळेस. आणि खूप छान छान खेळणी पण आलेल्या आहेत लेकरांना खेळण्यासाठी, फोटो सेक्शन, फोटो काढण्यासाठी.
तीन वाजता थोडं खाली झालं ना, मग आपल्याला फोटो काढ.
तर झालं असं की आम्ही नंबर लावलेला होता मिसळ खाण्यासाठी आणि त्यामुळे मग थांबलेलो होतो बाहेर, तर लेकरांची मजा बघत. आणि अनिरुद्धला खेळायची होती गाडी, तर त्याला खेळू दिली नाही, त्यामुळे तो राग राग बसलेला होता टिश्यू पेपर घेत. आणि त्यानंतर मग आमची आलेली आहे गरमागरम अशी मिसळ. तर स्टार्टिंगला पहिले पाव, पापड, लिंबू, कांदा सगळं आलेलं आहे आणि त्यानंतर मग मिसळ आली. तर मग त्याला दम पण नव्हता की मिसळ खाऊस, तर खेळणारच होतो, पण नाही, मला गाडीच खेळायची असा म्हणत होता तो. तर तुम्ही इथे पाहिलेलं आहे अनिरुद्ध जेव्हा गाडी खेळला त्यावेळेस खुश झाला आणि मग बाकीचे खेळणी पण खेळले लेकरं. तर त्यानंतर मग आम्ही पण फोटो वगैरे काढले सगळे. तर लेकरं पण खेळले आणि सगळेजण खूप छान असे खुश झाले. मिसळ पण मस्त होती. आणि त्यानंतर हे बघा असं मस्त वरतून व्हिडिओ घेतलेला आहे साधना मिसळचा. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर घरी आलो, घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो. तर नणंदबाईंनी मिस्टरांना ओवाळून घेतलं. तर आम्ही जेवण वगैरे झाले आणि त्यानंतर मग परत लेकरांची धिंगामस्ती सुरू झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मी इथेच व्हिडिओ एंड करत आहे. तर तुम्ही पुढे पाहू शकताय वैष्णवीची आणि अनिरुद्धची मस्ती.
घे घे आता, त्याला चिडवत होती ना लय.
काय वैष्णवी, एवढं पोरगं ऐकत नाही तुला.